Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
सोळू घटनेत तिघांचा मृत्यू, 19 जखमी, मालकावर गुन्हा दाखल. आळंदी येथील सोळू गावात ॲल्युमिनियम प्लेट बनवणाऱ्या कंपनीत गुरुवार दिनांक 8 रोजी भीषण स्फोट होऊन दुर्दैवी घटना घडली. या स्फोटात तिघांचा मृत्यू झाला असून 19 जण जखमी आहेत. जखमी व्यक्तींना ससून आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेत रामचंद्र निंबाळकर, संतोष माने राहणे सोळू आणि नवनाथ पांचाळ अशी मृत्यू झालेल्या तिघांची नावे आहे. या घटनेत बेबीताई ठाकूर, नंदा शेळके, रणवीर गावडे, चंद्रकांत निंबाळकर, मोनू गौतम, दिनेश मौर्य, दीपक ठाकूर, गणेश कोटंबे, श्रुती ठाकूर, विठ्ठल ठाकूर, निवृत्ती ठाकूर, मनीषा फुलशेटे, बसवराज बनसोडे, नागेश ठाकूर, उमेश ठाकूर, शिवास ठाकूर, अमेंद्र पासवान, रणजित पासवान सर्व राहणे सोळू, अब्दुल खान राहणे चिखली या सर्वांचा जखमींमध्ये समावेश आहे. गुरुवारी 5च्या सुमारास कंपनीत स्फोट झाला. या स्फोटाने परिसरात जोरदार हादरा बसला. परिसरातील घरांचे नुकसान झाले. लगत उभ्या असलेल्या दुचाकी गाड्या जळून खाक झाल्या. त्यात जनावरे देखील बाधित झाली. गवताच्या साठ्याला आग लागून नुकसान झाले. यात लहान मोठ्या 10 गाड्यांचे नुकसान झाले. स्फोट विद्युत रोहित्रामुळे झाला असल्याचे सांगण्यात आलेले आहे. मात्र रोहित्र सुव्यवस्थित असून त्यातून होणारा वीज पुरवठा बंद होता. तसेच स्फोट झाल्यानंतर कंपनीची भिंत रोहित्रावर पडल्याने रोहित्राचे खांब वाकले आहे. स्फोट रोहित्रामुळे झाला नसल्याचे महावितरणकडून खुलासा करण्यात आलाय. स्फोट झालेल्या कंपनीत ॲल्युमिनियम प्लेट तयार केल्या जात होत्या. गेल्या 4 वर्षापासून कंपनी बंद असल्याचे बोलले जात आहे. या घटनेत बाधित झालेल्या घरांचे पंचनामे खेड तहसील कार्यालयाच्या वतीने सुरू केले जाणार आहे. खेडचे तहसीलदार प्रशांत बेडसे, खेड तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांनी घटनास्थळी वैद्यकीय पथक मार्फत आरोग्य सेवा सुविधा देत आढावा घेतला आहे. स्फोट झालेल्या कंपनी मालकावर गुन्हा दाखल. सोळू गावात ॲल्युमिनियम प्लेट तयार करणाऱ्या कंपनीत भीषण स्फोट झाला. या घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे. 19 जखमी झाले असून त्यांच्यावर ससूनसह इतर रुग्णालयात उपचार असून या प्रकरणी कमानीचे मालक नरेंद्र सुराणा राहणे गुलटेकडी पुणे, फनेंद्र मुनोत राहणे शिवाजीनगर पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक तुकाराम खडके यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सोळू ते खटकाळे रस्त्यावर माळवाडी येथे स्पेसिफिक अलाय प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी असून गेली 4 वर्षापासून ती बंद आहे. कंपनी बंद असताना देखील कंपनीमध्ये ॲल्युमिनियम इंगोट ही वस्तू बनवण्यासाठी आणलेला स्फोटक कच्चा माल कंपनीत साठवून ठेवण्यात आला होता.
त्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली नव्हती. या कच्च्या मालाला आग लागून मोठा स्फोट झाला. त्यात तिघांचा मृत्यू झाला, अनेक जखमी झाले. घटनेत घरांचे, वाहनांचे आणि दुकानांचे देखील मोठे नुकसान झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आळंदी पोलीस तपास पुढचा करीत आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.